शेअर बाजारात नुकसान होतंय मग हे पहाच. असं म्हणतात शेअर बाजार आयपीएल यांच्यावर कधी भरोसा ठेवायचा नाही. अगदीच त्या पंक्तीत गेल्या आठवड्यापासून शेअर बाजाराची पण अवस्था आहे. शेअर बाजारात सातत्याने घसरण होत आहे. सेन्सेक्स व निफ्टीत सुरू झालेली घसरण बँक निर्देशांकातही होत आहे. अशा वेळी जागतिक अस्थिरतेचा फटका छोट्या गुंतवणूकदारांना अधिक बसतो. साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेअरची मंथली एक्सपायरी जवळ आली आहे, तर शेअर विकू का खरेदी करू, माझ्या गुंतवणुकीचे काय होईल, काय शेअर वाढेल का नाही वाढणार, किंवा सगळीच गुंतवणूक घसरेल, अशा अनेक प्रश्नांची आता तुमच्यासमोर प्रश्नचिन्ह ठाकली असतील. गुंतवणूकदारांसमोर हा प्रश्न आहेच. याचाच धांदोळा घेण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. नमस्कार, मी मोहित चव्हाण, Prahaar Newsline मध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. खरं तर गेल्या महिन्याभरात सेन्सेक्स सरासरी शून्य पॉईंट सत्तर टक्के व निफ्टी शून्य पॉईंट त्रेसष्ट टक्के घसरला आहे. अठ्ठावीस जुलैपर्यंत विचार केल्यास संपूर्ण मागील दहा दिवसात सेन्सेक्स तब्बल एक पॉईंट सहासष्ट अंकाने व निफ्टी एक पॉईंट एकाहत्तर अंकाने घसरलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेअर बाजार घसरल्याने साहजिकच गुंतवणूकदारांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. या परिस्थितीला कारणीभूत ठरणाऱ्या अस्थिरता निर्देशांक V I X volatility index अठरा पॉईंट बासष्ट टक्क्याने कोसळला आहे. मोठमोठ्या कंपनीचे शेअर मोठ्या संख्येने घसरले आहेत. मध्यम व लघु कंपनीच्या शेअर्समध्ये स्थिती वेगळी नाही. ही घसरण सातत्याने होत आहे. अगदी finance, I T, media, real estate शेअर्सने तर गुंतवणूकदारांचे कंबरडेच मोडले आहे. आकडेवारीत सांगायचे झाले तर या निफ्टी क्षेत्रीय निर्देशांकात म्हणजेच निफ्टी सेक्टोरल इंडायसेसमध्ये सरासरी एक ते दोन टक्क्यांचे नुकसान झाले आहे. गुंतवणूकदारांचे थोडे थोडके नाही तर गेल्या आठवड्यात शेअर बाजारात गुंतवणूकदारांचे लाखो कोटींचे नुकसान झाले आहे. हेच काय कमी तर परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर सुद्धा आपली गुंतवणूक काढून घेत आहेत. त्यामुळे बाजारात स्थिरताच उरली नाहीये. सकाळी शेअर वाढला की तो संध्याकाळी कोसळतो, कधी सकाळी वाढला तर तो संध्याकाळी वाढतो. निरीक्षणाअंती एक लक्षात येतं की दुपारी एक ते तीन दरम्यान बाजारात मोठी चढ उतार होते. आंतरराष्ट्रीय बाजारात जसा व्यवहार चालतो तसे संकेत गिफ्ट निफ्टीत मिळतात. भावनांच्या अथवा कामगिरीतील जोरावर शेअर बाजारात बदल होतो. आता हा बदल गेल्या महिन्यापासून घडत आहे ते जाणून घेऊयात. युएसए राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगातील कुठल्याही देशातून अमेरिकेत आयात होणाऱ्या वस्तूंवर भरमसाठ कर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये जगाचे वातावरण ढवळून निघाले. त्याचा फटका भारतीय शेअर बाजारालाच नाही तर युरोप, आफ्रिका, आशिया सगळ्याच बाजारात बसला आहे. ट्रम्प यांनी अनेक राष्ट्रांना पत्र पाठवत टेरिफ वाढवणार असल्याचं कळवलं होतं. अर्थात अमेरिकेसारख्या बलाढ्य देशांच्या हेकेखोरीमुळे अनेक राष्ट्रांना जेरीस आणण्याचा प्रयत्न अमेरिकेकडून केला जात आहे. पहिले सोळा जुलै, आता एक ऑगस्ट, आता एक ऑगस्ट नंतर पुढची मर्यादा असं ट्रम्प पुढे ढकलण्याची शक्यता आहे. म्हणजे जी दरवाढ ज्या देशांवर एक ऑगस्ट पर्यंत अमेरिका ठरवेल त्यानुसार त्या करात अमेरिकेशी संबंधित देश आपल्या वस्तूंची अमेरिकेत निर्यात करतील. वाटाघाटीसाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्ट पर्यंत सगळ्यांना वेळ देत टेरिफ वाढ सध्यासाठी थांबवली असली तरी त्याचा फटका बाजारात बसेल असं म्हटलं जात आहे. अमेरिका देखील अत्यंत चालाकीने इतर बाजारात नुकसान व्हावे यासाठी या चालाकीने हा खेळ खेळत आहे. स्वतःची अर्थव्यवस्था कमजोर असताना ट्रम्प अमेरिकन फर्स्ट या धोरणाअंतर्गत आपल्या राजकीय अजेंडा चालवत असल्याचे म्हटले जाते. स्वतःची देशभक्त प्रतिमा झळकावताना देशाच्या महसुलात वाढ करून डुबत्या अर्थव्यवस्थेला आधार देतानाच जगभर आपली मक्तेदारी पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी तसेच डॉलरची किंमत कायम राखण्यासाठी हा अजेंडा ट्रम्प चालवत असल्याचं म्हटलं जात आहे. तोच एपिसोडचा भाग म्हणून सातत्याने परदेशी गुंतवणूक शेअर बाजारातून काढली जात आहे. दुसरीकडे साईड इफेक्ट म्हणजे बहुतांश कंपनीच्या तिमाहीतील म्हणजेच क्वार्टर रिझल्ट्समधील कमजोर निकालामुळे, अर्थव्यवस्थेतील उत्पादनात किरकोळ झालेल्या मंदीमुळे आणि बाजार अस्थिरतेकडे झुकल्यामुळे आता हा फटका मुख्यतः सामान्य गुंतवणूकदारांना बसतोय. मग अशा वेळेस काय करावे यासाठी आम्ही काही निरीक्षणे नोंदवण्याचा प्रयत्न करतोय. नक्की गुंतवणूकदारांनी आपली गुंतवणूक कशी राखावी किंबहुना कशी वाढवावी यासाठी आम्ही काही टिप्स घेऊन आलो आहोत. क्रमांक एक पर्याय म्हणून शेअर बाजारात आपली गुंतवणूक एकाच कंपनीत करण्याचे टाळावे. आपली गुंतवणूक विविध समभागात म्हणजे शेअर्समध्ये अभ्यासपूर्ण गुंतवणूक करावी. बाजारातील सेन्सेक्स, निफ्टीतील पोझिशन बघता ज्या सेक्टरमध्ये चलती आहे किंवा उतरती कळा आहे किंवा ती अपेक्षित आहे याचा अभ्यास करूनच गुंतवणूक करावी. नक्की आपण का गुंतवणूक करत आहोत, आपले ध्येय काय, यासाठी तत्कालीन किंवा दीर्घकालीन गुंतवणूक करायची आहे आणि ती कशी असावी याचा विचार करूनच पुढील निर्णय घ्यावा. लार्ज कॅप आणि मिड कॅप मध्ये संतुलित गुंतवणूक करताना नुकसान कमी होऊ शकते. सुरुवातीच्या सत्रात घसरण झाली तरी गुंतवणूकदारांनी निराश अथवा घाबरून जाण्याचे टाळले पाहिजे. यासाठी शेअर बाजारात संयम महत्वाचा आहे. व्हॉट्सॲप, टेलिग्राम यातील फसव्या जाहिरातींना बळी न पडता तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच गुंतवणूक करणे अपेक्षित असते. गुंतवणूक करताना रिॲक्टिव्ह होण्यापेक्षा प्रोॲक्टिव्ह असावे. Mutual fund, intraday, delivery, F N O, derivative अशा कुठल्याही प्रकारच्या गुंतवणुकीत सारासार विचार करूनच आपले पैसे गुंतवावे. त्यासाठी बाजारातील प्राथमिक माहितीची वेळोवेळी तपासणी करणे आवश्यक आहे. व्हॉलॅटिलिटी म्हणजेच अस्थिरता नसलेल्या स्टॉककडे अधिक लक्ष केंद्रित करणे फायद्याचे ठरू शकते. तरी सुद्धा शेअर बाजारात अपेक्षित परतावा म्हणजे एक्सपेक्टेड रिटर्न मिळतील याची काही शाश्वती नसते. अशा वेळी आपल्या गुंतवणुकीची विविध जागी गुंतवणूक करणे आपल्याला बळ देऊन जाईल, म्हणजेच डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट फायद्याची ठरेल. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असली तरी शक्य असल्यास सोन्याच्या व चांदीच्या ई पी एफ म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये, वेगवेगळ्या सरकारी योजनांमध्ये, एफ डी, दीर्घकालीन म्युच्युअल फंडात आपली गुंतवणूक अशी विविध तोलून मापून केली पाहिजे. जगभरात कुठलाही दबाव असला तरी आपल्या देशातील अर्थव्यवस्था मजबूत स्थितीत आहे. तसेच घरगुती गुंतवणूकदारांकडून मोठ्या प्रमाणात शेअर्स न विकता त्याचा संचय केल्यास निश्चितच त्याचा भविष्यात फायदा होईल. म्हणजे आपल्याकडे जे स्टॉक्स आहेत ते सांभाळून ठेवले पाहिजेत, ज्याचा दीर्घकालीन फायदा होऊ शकतो.
शेवटचे आणि महत्त्वाचे म्हणजे निर्देशांकातील म्हणजेच इंडेक्समध्ये घसरण याचा अर्थ साध्या सोप्या भाषेत बाजारवाढीकडे अथवा घसरणीकडे असल्याचा केवळ कौल आहे. त्याचा आपल्या गुंतवणुकीत फरकच पडेल असे नाही. योग्य नफा बुकिंग करून, प्रॉफिट बुकिंग करून शेअर योग्य वेळी संयमाने थांबून खरेदी विक्री केल्यास बाजारात स्थिरता प्राप्त होण्यासही मदत होऊ शकते. अर्थात ते इतके सोपे नसले तरी शेअर बाजारात कधीही कोणीही एका दिवसात श्रीमंत होत नाही, हे सदैव आपण लक्षात ठेवले पाहिजे. यातच गुंतवणूकदारांचे आम्ही भले आहे असे आम्ही मानतो. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.